नायक हा विनायक पुत्र, अभिनयाचा नायक हा विनायक पुत्र, आनंदी जगणे हे जीवन त्याचे सूत्र, हे जीवन त्याचे सूत्र. समजलं असेल आपल्याला कोण? त्याने आपले 5 दिवस चौकार आणि षटकार ठोकून, आनंदाचे चौकार षटकार ठोकून अगदी आनंददायी हे आपलं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही माझ्याबरोबर या ठिकाणी संतोष देसाई असतील, आता बोलणार त्या समोर आपल्या आलेल्या ओटवणेकर मॅडम अगदी तरुण होत्या. त्याचप्रमाणे माझे मित्र निलेश ठाकूर, आम्ही पूर्वी जिल्हा लेवलला रिसोर्स पर्सन म्हणून काम करायचं आणि एवढ्या वर्षानंतर पुन्हा आम्हाला या वर्गात बसण्याचं आणि आता रिटायरमेंटकडे आलेलं असताना पुन्हा विद्यार्थी म्हणून विद्यार्थी दशेचा आनंद लुटण्याची आम्हाला संधी मिळाली आणि ती प्रशासनाने उपलब्ध करून दिली. आमच्या ज्ञानात नक्कीच भर पडलेला आहे. प्रत्येक वेळी आपल्याला नवीन व्यक्ती भेटत असतात आणि ते आपल्या जीवनातील आनंद द्विगुणित करीत असतात. या ठिकाणी आपण सर्वजण जमलो, आनंददायी शिक्षण घेतलं आणि आनंददायी शिक्षणाचा आपल्या जीवनामध्ये वापर करून, उपयोग करून आपण आपलं आनंददायी जीवन जगू, एवढं सांगून सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथे थांबतोय. धन्यवाद.